मराठवाड्यातील आठशे नव्याण्णव शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असून मागील दहा महिन्यातील ही धक्कादायक माहिती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या वतीने प्राप्त झाली आहे.
शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी सरकार स्तरावर विविध प्रयत्न सुरू आहेत. मात्र असं असतानाही शेतकरी आत्महत्या सत्र कायम असल्याचं विदारक चित्र सध्या दिसून येत आहे. नैसर्गिक आपत्ती, कर्जबाजारीपणा आदी कारणांमुळे गेल्या दहा महिन्यात मराठवाड्यातील आठशे नव्याण्णव शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले आहे. यात सर्वाधिक म्हणजे दोनशे घटना एकट्या बीड जिल्ह्यात घडल्या आहे. मागील काही वर्षांपासून निसर्गाच्या लहरीपणाचा सामना या शेतकऱ्यांना करावा लागतोय. कधी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान तर कधी मालाला भाव नाही, त्यामुळे बिघडलेले आर्थिक गणित अशा या चक्रात शेतकरी सापडलाय आणि इतर कारणांमुळे मराठवाड्यात शेतकरी आत्महत्येच्या घटनेत गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचं विदारक चित्र दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकशे एकाहत्तर जणांनी तर नांदेड जिल्ह्यात एकशे पंचेचाळीस शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले आहे. धाराशिव जिल्ह्यात एकशे पंधरा तर जालना जिल्ह्यात अठ्ठावन्न तसेच परभणीमध्ये नव्वद, हिंगोली जिल्ह्यात त्रेपन्न आणि लातूर जिल्ह्यात सदुसष्ट शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले आहे. तर एकशे दोन प्रकरणे मदतीसाठी अपात्र ठरवण्यात आली आहेत. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना शासनाकडून एक लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. आतापर्यंत पाचशे साठ प्रकरणे शासनाच्या आर्थिक मदतीसाठी पात्र ठरले आहे. दोनशे सदोतीस प्रकरणे चौकशी आणि निर्णयाकरिता प्रलंबित आहेत, तर एकशे दोन प्रकरणे अपात्र ठरवण्यात आल्याचं विभागीय आयुक्तालयाकडून सांगण्यात आलंय.